हॅलो, नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा रविवार आणि सकाळचे घरातले कामं सगळे उरकून घेतलेले. सकाळी नाश्त्याला पोहे केले होते आणि आज जेवणामध्ये गवारीची भाजी केली होती, चपाती. तर आज ही काही रुटीन तुमच्यासोबत शेअर करता आला नाही. तर मला आज जायचं, आज बाहेर जाणार होते. आज वास्तुशांतीची पूजा होती, तर बोलवलं होतं. तर आम्ही बघा आता मी माझे मिस्टर निघालो वास्तुशांतीच्या पूजेला. तर मला चला आजचा बाहेरचा थोडासा ब्लॉग आपण करू. आणि आता सकाळी आता वाजलेत बघा 11:30 आणि आता 11:30 वाजता आम्ही निघालेलो आहे. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Poonam Pandagale Vlogs. जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि आज रविवार आहे, तर म्हणलं चला आज रविवारचं थोडंसं रुटीन शेअर करू. तर आज आम्ही चाललो होतो पूजेला, तर म्हणलं चला हे पण थोडंसं शेअर करू. तर किती ऊन आहे बघा इथं, उन्हातच आम्ही निघालो होतो. आणि ह्या दुकानामधून आम्ही हा गणपती बाप्पांचा असा छान फोटो घेतलेला आहे. आणि पुढं काय मला जास्त ब्लॉग बनवता आला नाही, जातानाच ब्लॉग केला बरं का मी, येताना काही ब्लॉग करायला जमला नाही. असा फोटो घेतला गणपती बाप्पाचा आणि असं छान पॅक करून घेतला. आणि त्याच्यानंतर बघा हा जातानाचाच ब्लॉग आहे की दोन्ही साईडला छान झाड होते, तर सावली पण छान होती. म्हणलं चला शेअर करू हे पण. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजचा वार आहे बघा सोमवार आणि आता टायमिंग झालेला आहे 7:30. तर चला आजचं रुटीन शेअर करते. इथं बघा सोमवारचं सकाळचं रुटीन मी इथं शेअर करत आहे. तर सकाळचं उठलं तर आज मी पहिल्यांदा गॅसच्या शेगडीपासूनच सुरुवात केलेली आहे. तर माझी आंघोळ वगैरे उरकून घेतली अगोदर, म्हणलं चला आता आपण इथूनच ब्लॉग बनवायला सुरुवात करू. तर पहिल्यांदा अगोदर बघा मी छान गॅसची शेगडी इथं साफ करून, म्हणजे कात्या साबणाने छान घासूनच घेतलेली, स्टँड घासून घेतले, कड्या पण त्याच्या बघा अशा घासून घेतलेल्या आहे. आणि स्वच्छ धुवून पाण्याने मी पहिलं तर शेगडी साफ करून घेतली, नंतर किचनवर पण घासून छान घासून साफ धुवून घेऊन साफ केलेला आहे. आणि वरचे स्टाईल पण छान घासूनच घेतलेले आहेत बघा. आणि इथं बघा सकाळचं रुटीन आज मी सगळं किचनपासूनच सुरुवात केलं. आणि रात्रीचे थोडेसे भांडे राहिले होते, तर म्हणलं चला हे पण हातासारखे घासून घेऊ. तर पोळपाट, बेलणं असं भांडे भाजी केलेले, ते आपले जे भांडे होते थोडेसे होते, तर ते पण इथं मी घासायला घेतलेले. आणि अगोदर भांडे घासून घेते, किचन साफ करून घेतलेलं आहे आणि इथं भांडे पण घासायला घेतलेले. तर सगळे भांडे बघा मी इथं छान असे घासून घेतलेले, एवढेच भांडे होते सगळे घासून घेतले. त्यानंतर बघा इथं सगळं किचन स्वच्छ करून घेतलेलं आहे मी सगळा असा. आणि त्यानंतर बघा मी आज भाजी करणार आहे फ्लावरची. तर इथं बघा मी हे सांगत होते की मी तिकडून येतानाच काल फ्लावर घेऊन आले होते, पूजेला गेलते रविवारी, तिथूनच येताना फ्लावर घेऊन आले होते. आणि फ्लावर म्हणलं चला अगोदर कट करून घेऊ. आणि आधी आधी आज भाजीची तयारी करायला घेतलेली. तर फ्लावर बघा कट करून घेतला इथं साईडचं त्याचे पानं होते ते कट करून घेतले आणि मिरची होती त्यामध्ये, मिरची आणि फ्लावर आणलं होतं तर मिरची मी फ्रीजमध्ये ठेवून दिली आणि कांदा घेतलेला आहे. आणि म्हणलं अगोदर भाजी कट करायच्या अगोदर डाळ भिजाय टाकू. तर ही तूर डाळ होती, मग मला मुगाची डाळ पाहिजे होती, पण मग मी मुगाची डाळ घेतली भिजायला. आता इथं बघा मुगाची डाळ टाकून करायचं मी ठरवलं होतं की आज मुगाची डाळ टाकून भाजी करू, कारण फ्लावर थोडाच होता तर पुरला नसता असा, म्हणजे भाजी जास्त झाली नसती, तर त्यामुळं बघा मी तर मुगाची डाळ टाकून करणार आहे. आणि नंतर थोडी तूर डाळ पण घेतली, तर मी दोन्ही डाळी मिक्स करून आज फ्लावरची भाजी केलेली आहे. त्याच्यानंतर डाळी घेतल्या, स्वच्छ नीट करून घेते. आता इथं डाळी नीट करून घेतल्या आणि नंतर आपलं डाळ खडा वगैरे बघितला तर नंतर एक वाटीमध्ये डाळ घेतली आणि स्वच्छ धुवून बघा धुवून पण घेतली. तर आज पहिलं भाजीची तयारी करून घेते आणि आणखी चहा वगैरे केलेला नव्हता, चहा पण करायचा होता. म्हटलं पहिलं एक एक करू, सगळ्यांचं आवरलं की सोबत चहा करता येईल, नाश्ता पण करता येईल. तोपर्यंत मी अगोदर उठून हे भाजीचं वगैरे तयारी करून घेत होते. आणि त्यानंतर बघा मी डाळ छान अशी भिजाई ठेवली आणि फ्लावर बघा अजून कट केलेला नाही, तर डाळ भिजायला झाकून ठेवते आणि ते फ्लावर कट करून घेते. तर फ्लावरमध्ये बघा मी एक एक असं तोडून बघितलं अगोदर, किडे वगैरे असतात फ्लावरमध्ये, पण ह्याच्यामध्ये काही फ्लावरमध्ये किडे नव्हते. तर मी असा छान मग चाकूने कट करून घेतला फ्लावर. तर बघा असा फ्लावर इथं कट करून घेतलेला आहे मी. त्यानंतर बघा मी तर मुलासाठी माझ्या आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे आणि फ्लावर कट करून साईडला ठेवला आणि इथं पीठ पण मळाय घेतलेले आणि दूध पण गरम करायला घेतलेले. तर दूध गरम होईपर्यंत म्हणलं चला पीठ पण मळून होईल आपलं. आणि त्यानंतर बघा इतकं पीठ घेतलं होतं मी, दूध गरम करायला ठेवले आणि पाणी पण तापायला ठेवलेले, पिठात मीठ पण टाकून घेतलेले. आणि इथं मी आता पीठ मळायला घेतलेले आहे बघा. तर असं छान पीठ पण मळून घेते. पीठ मळून घेतलं की आपले बाकीचे कामं होईपर्यंत पीठ पण छान भिजल, त्यामुळं मी अगोदर इथं पीठ मळून घेतले. आता बघा असं छान पीठ मळून घेतलेले. आता हे थोड्या वेळ असं भाजी होईपर्यंत झाकूनच ठेवणार आहे. तर भाजी पीठ ठेवलं झाकून. आता इथं बघा भाजी अगोदर करायला घेतलेली. तर कढई छान गरम झाली, तेल टाकलेलं की तेल गरम झालं की कांदा टाकलेला आहे. आणि माझ्याकडं टॅमॅटो संपले होते, त्यामुळे बघा मी कांदा टाकलेला आहे. तर माझ्या प्रत्येक भाजीमध्ये कांदा टॅमॅटो टाकत असते, संपलं तरच, कधी नसतं नाही टाकत. तर इथं टॅमॅटो संपला होता तर कांदा टाकला, फ्लावर टाकला स्वच्छ धुवून. आणि त्याच्यानंतर इथं बघा शेंगदाणे, लसूण आणि कोथिंबीर वाटण केलं होतं ते पण टाकलं, छान मिक्स करून घेतलं. आणि इथं आहे तूर डाळ, मूग डाळ भिजवलेली, ती पण छान मिक्स करून घेते, कारण फ्लावर थोडासा कमीच होता त्यामुळे म्हणलं भाजी पुरणार नाही, तर मी डाळी जास्त टाकलेले आहेत बघा इथं. आणि मीठ, हळद आणि चटणी घरची बस इतकंच टाकून छान परत मिक्स करून घेतलं आणि थोडंसं पाणी टाकून घेतलेले, कारण फ्लावर मी सुक्काच करणार होते, सुक्की भाजी करणार होते, असे रसा भाजी करणार नव्हते. तर इथं सगळं छान मिक्स करून घेतलं आणि त्याच्यानंतर इथं बघा झाकून ठेवणार आहे आता भाजी होईपर्यंत. तर आता ही अशी झाकून ठेवते. त्यानंतर इथं मी काय केलं, बारीक गॅस करून इथं पहिलं अगोदर चहाला ठेवलेलं आहे बघा. आता हा टायमिंग झाला असेल 9:15 9:30चा टायमिंग झालेला असेल. तर आता मी चहा करा इथं घेतलेला आहे. आणि इथं बघा चहा पहिलं अगोदर चहाला ठेवलं, तिकडं भाजी बारीक गॅसवर ठेवलेली आहे. आणि इथं बघा मी चहा करून घेतला. आता चहा पण पिऊन घेते अगोदर आणि नंतर मग चपाती करणार होते. तर इथं बघा माझ्यासाठी माझ्या मिस्टरांसाठी चहा घेतलेला आहे. चहा पिला, थोडंसं बसले आणि नंतर मग मी चपाती करायला घेतलेली. इथं घरातले थोडे एक एक कामं चालूच असतात, मुलांचं काय मागितलं नाश्ता वगैरे ते पण देत, हे चालू होतं काम माझे. तर आता इथं बघा मी चपाती करायला घेतलेली आहे. तर असे मी चपाती बघा आता घडीच्याच करत असते अशा. तर चपाती पण सगळ्या इथं मी करून घेते आता छान. पाणी पण आलं होतं, पाणी पण भरून घेतलं होतं. तर पाणी भरताना काही शेअर केलं नाही. तर इथं बघा मी आता चपात्या अशा छान लाटून घेते, पातळ चपात्या करून घेते. आणि तव्यावरती थोडंसं तेल टाकलेलं आहे अगोदर मी, चपाती चिटकत नाही. आणि दुसरी पण चपातीसाठी पीठ घेतलेले. इथं मी सगळ्या अशा चपात्या आता कराय घेतलेल्या आहेत. आणि बघा चपात्या सगळ्या करून घेतल्या की अशा चाळणमध्ये मी पुरणाच्या काढून घेतल्या आणि चपात्या करून झाल्या की मी साईडला ठेवून दिलेल्या आहेत अशाच. थोड्या वेळ थंड झाल्या की झाकून ठेवते. आणि त्याच्यानंतर म्हणलं आज फ्लावरची भाजी आणि चपाती होती, तर म्हणलं बॉबी पण तळू आपण. तर इथं बघा मी त्याच तव्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि इथं बघा बॉबी पण तळाय घेतलेले आहेत. तर अशा खाण्यापुरत्या थोड्याशा आपल्या बॉब्या बघा इथं मी तळून घेतलेल्या आहेत अशा इतक्या. आणि त्याच्यानंतर गॅस बंद करून घेतलेला आहे आणि बॉबी पण साईडला ठेवलेली. तर बघा भांडे वगैरे घासायला जमा वॉश बेसिनमध्ये ठेवलेले आहेत करून, किचन पण सगळं आवरायचं राहिलेलं आहे. पण म्हणलं आपण अगोदर इकडं फ्रीजवरचं आवरून घेऊ, जरा थोडंसं स्वच्छ करून घेऊ फ्रीजवरचं पण. तर बघा मी भांड्याचा साबण घेतलेला आहे आणि एक कपडा घेतला आणि छान बघा थोडासा साबण लावून वरचं फ्रीज साफ करून घेतला, मिक्सर पण छान साफ करून घेतला. त्यानंतर हेअर ड्रायर पण असं पुसून घेतलेलं आहे. आणि कंगवा पण बघा मी आपल्या कपड्याचा ब्रशनी असा छान घासून घेतलेला आहे, कंगवा पण छान स्वच्छ घासून धुवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर फरशी पण इथं क्लीन करून घेतली. तर बघा हे असे काम सगळे करून घेतले आणि इथं भांडे घासायचे राहिले होते. तर बघा भांडे पण घासाय घेतलेले आहेत. आता सगळे भांडे इथं मी घासून घेते. भांडे पण भरपूर पडतात आता सकाळपासून आपण नाश्त्याचे, चहाचे, स्वयंपाकातले भांडे होते हे, तर भांडे भरपूर असतात. तर म्हणलं आता चला पहिलं भांडे घासून घेऊ. आणि मी अगोदर शेगडी पण स्वच्छ अशी पुसून घेतली होती आणि नंतर भांडे घासाय घेतले होते. तर इथं सगळे भांडे बेसिंग बी बघा छान असं क्लीन करून घेते इथं घासून स्वच्छ. आता भांडे घासून घेतलेले, किचन पण स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि स्वयंपाक पण झालेला आहे आणि घरातले काम सगळे उरकून घेतलेले. आता बघा टाइम 1 वाजलेली आहे आणि आज मी बघा 7:30 वाजल्यापासून ते 1 वाजेपर्यंत माझं रुटीन पण तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि मी इडलीसाठी तांदूळ पण भिजाय टाकणार आहे, तर ते पण शेअर करते की मी इडलीसाठी तांदूळ आणि उडदाची डाळ भिजाय टाकताना आणि किती उडदाची डाळ किती तांदूळ घेते ते पण शेअर करते. तर बघा भांडे घासून ठेवलेले आहेत, अजून मांडणीला लावलेले नाहीत भांडे, असेच ठेवलेले आहेत. अगोदर जेवण करून घेते आणि तांदूळ पण भिजाय टाकताना तुमच्यासोबत शेअर करते. नंतर बघा उडदाची डाळ बरोबर एक ग्लासच माझ्याकडे होती आणि बघा मी हा ग्लास घेतलेला आहे मापसाठी आणि एक ग्लास उडदाची डाळ घेतली, प्लेटीत काढून घेतलेली. त्यानंतर बघा मी 3 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. तर ह्या ग्लासने मी 1 ग्लास उडदाची डाळ आणि 3 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. आणि थोड्या वेळ डाळ थोडीशी उन्हाला ठेवलेली, ऊन जास्त आलं नव्हतं पण तरी म्हणलं थोडंसं एक ऊन देऊ, तर डाळ थोडीशी उन्हात ठेवून घेतली. आणि नंतर बघा मी तर तांदूळ अगोदर चाळूनच घेत असते, रॅशनचे तांदूळ आहेत तर चाळून छान पाकडून घेतले, खडा वगैरे बघून घेतला. त्यानंतर डाळ पण मी स्वच्छ चाळून घेतली, खडा बघितला तर बघा तांदळामध्ये डाळीमध्ये नाही पण तांदळामध्ये भरपूर अशी बारीक कणिक निघाली. त्यानंतर इथं मी तांदूळ एका मोठ्या अशा टोपमध्ये घेतलेले आणि ह्याच्यामध्येच आता मी धुवून घेणार आहे. त्याच्या अगोदर म्हणले प्लेट धुवून ठेवू, नंतर भांडे परत पडतील जास्तच. त्यानंतर इथं बघा मी तांदूळ असे छान स्वच्छ धुवून घेणार आहे. तर अशा हाताने बघा असे म्हणजे घासूनच तांदूळ असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर मी 4 पाण्याने तांदूळ बरोबर धुवून घेतलेले आहेत, कारण तांदूळ पांढरे दिसत होते त्यामुळे मी 4 पाण्याने तांदूळ धुतले. आणि बघा इथं मी आपला हंडा भरून ठेवत असते तर त्यातलं पाणी मी इथं तांदूळ भिजण्यासाठी ठेवलेले. आणि त्यानंतर इथं मी उडदाची डाळ पण तशीच 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ती पण इथं स्वच्छ धुवून भिजण्यासाठी ठेवणार आहे. तर बघा असं तांदूळ तर धुवून ठेवले होते, आता इथं डाळ पण अशीच तांदळासारखी स्वच्छ अशी घासूनच हातावर अशी घासून स्वच्छ धुवून ठेवणार आहे. ती पण 3-4 पाण्याने धुवून घेतली. आणि इथं बघा हांड्यामधलं पिण्याचं पाणी होतं, तर डाळ भिजण्यासाठी मी पिण्याचं पाणी टाकलेलं आहे. तर 2 ग्लास पाणी टाकून ठेवलेलं आहे मी डाळ भिजण्यासाठी. आणि बघा आता मी झाकून ठेवणार आहे.
असं बघा छान झाकून ठेवते. आणि थोडंसं एक चमचा मी मेथी पण घेतली होती. तर बघा ही मेथी अशी घेतली होती, तर ती पण आता मग धुतली आणि डाळीमध्ये टाकलेली आहे. आता हे रात्रीच वाटण करणार आहे. तर असं झाकून ठेवलं होतं. तर बघा रात्रीचा हा व्हिडिओ आहे. तर मग उशिरा डाळ मी वाटाय घेतलेली आहे बरं का इथं, मग कारण तांदूळ डाळ मी उशिराच भिजाय टाकले होते, सकाळी नव्हते टाकले, त्यामुळं इथं डाळ तांदूळ मी थोडं उशिरा वाटाय घेतलेले. तर इथं बघा मी खाली बसून असा मिक्सरच लावलेला आहे आणि हा असं छान इथं बघा बारीक वाटून घेणार आहे आता तांदूळ. थोडंसं पाणी टाकून तांदूळ वाटून घेतलेले. तर बघा मी असे तांदूळ तो वाटून घेतलेले. तर बघा अशी मी तांदळाची जास्त जास्त पण पातळ नाही, जास्त हे पण नाही, असं मीडियमच ठेवून छान असं इथं वाटून घेणार आहे. तर त्याच्यानंतर बघा तांदूळ सगळे वाटून घेतले की डाळ पण बघा असं छान, जास्त पाणी नाही टाकलं, थोडं थोडंसं पाणी टाकून इथं छान वाटून घेणार. तर बघा मी असं पीठ करून घेतलेले. आता हा सकाळचा मी ब्लॉग घेतलेला आहे बघा. तर इथं बघा छान पीठ किती आपलं इडलीसाठी पीठ तयार झालेले, पीठ पण छान भिजलेले बघा.
डाळ आणि तांदूळ वाटून घेतलेले बघा. सकाळचं पण पीठ कसं की सकाळी इडलीचं पीठ कसं झालेलं आहे तयार. आणि आज थोडंसं सकाळचं माझं रुटीन पण तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग ते पण कमेंट करून सांगा. आणि माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. आणि ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले त्यांना thank you. आणि जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.